नमस्कार, मी राजश्री पुजारी, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फुल ॲटोमॅटिक शिलाई मशीनची थोडक्यात माहिती. तर ही बघा, ही फुल ॲटोमॅटिक शिलाई मशीन आहे. तर माझ्याकडे हे जेटसुई शिलाई मशीन आहे, जेटसुई कंपनीची. तर अशाच प्रकारचे वेगवेगळ्या कंपन्यांची शिलाई मशीन तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. तर ही शिलाई मशीन मी 3 वर्ष झाले घेतलेली आहे. ह्या शिलाई मशीनची प्राईस 20,000 होती, आत्ता एखाद्या वेळेस कमी जास्त असू शकते. तर ह्या मशीन खूप व्यवस्थित आणि स्मूथली चालते. तर चला आपण थोडक्यात ह्या मशीनची माहिती घेऊयात. तर हे बघा, हे ऑन ऑफचं बटन आहे. इथे असं तुम्ही ऑफ करू शकता असं आणि ऑन हे असं करू शकता. तर हे रेग्युलेटर आहे, म्हणजे इथे तुम्ही स्टिचिंग ला जर तुम्हाला टीप लहान हवी असेल तर तुम्ही 2.5वर ठेवू शकता, जर मोठी हवी असेल तर तुम्ही 3वर किंवा 3.5वर ठेवू शकता. साधारणतः मी 2.5वर माझे स्टिचिंगच्या टिपा ठेवते. आणि हे बघा, हे जे आहे ना, तर तुम्हाला लॉक करण्यासाठी म्हणजे स्टिचिंग करताना तुम्हाला लॉक करण्यासाठी मागं पुढं टीप होण्यासाठी हा पार्ट दिलेला आहे. तर हा प्लस आणि मायनस तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला स्पीड कमी हवा, जास्त हवा असेल तर तुम्ही प्लसमध्ये हे असं ठेवू शकता. आणि जर तुम्ही नवीन शिवणारे असाल आणि तुम्हाला जर स्पीड जास्त नको असेल तर तुम्ही हा स्पीड कमी पण ठेवू शकता. मी साधारणतः 32वर माझा शिवणाचा स्पीड ठेवते. तर हे बघा, हे फूट आहे. आता हे जर तुम्हाला शिवण करताना जर वरती उचलायचं असेल कापड सरकवण्यासाठी तर तुम्ही हे असं वरती उचलू शकता आणि खाली जर हे फूट असं ठेवायचं असेल तर तुम्ही असं करू शकता. इथंही आहे आणि तुम्ही इथून असा दोरा ओवून घेऊ शकता. आणि इथे जे तुम्हाला लाईट दिसतीये ना, हे खाली बल्ब आहे. जर समजा रात्री तुम्ही शिवत असाल आणि तुम्हाला जर इथे अंधार पडत असेल तर तुम्ही ह्या बल्बची सोय असल्यामुळे तुम्हाला शिवताना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि थोडंसं हे राहिलेलं आहे, म्हणजे टीप मारायची राहिलेली आहे, तर तुम्ही थोडंसं असं करू शकता. म्हणजे दोनच अगदी एक पाव इंच वगैरे शिल्लक राहिलेला असेल तर तुम्ही एवढं इथं प्रेस केलं बटन की ते टीप बसू शकते कपड्यावरती. तर मी तुम्हाला आता टीप मारून दाखवते. हे बघा, खूप स्पीडमध्ये आणि छान आणि व्यवस्थित फिनिशिंग सकट. हे बघा, हे असं आहे, ते कुठंही सळ वगैरे बसत नाही. ह्या मशीनचा फायदा म्हणजे दिवसाला कमीत कमी तुम्ही 4 तिथं ब्लाऊज शिवू शकता आणि तेही फिनिशिंग सकट. तुम्ही कधीही रात्री उशीरपर्यंत जर शिवण करणार असाल तरी ह्या मशीनचा जास्त आवाज येत नाही. आणि मेन म्हणजे ह्या मशीनवर शिलाई करताना तुम्हाला म्हणजे कुठलंही पाय हात दुखणे म्हणा, कंबर दुखणे हा कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आणि अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला ही मशीन चालवायला जमू शकते, कुठलाही ह्या मशीनमध्ये प्रॉब्लेम येत नाही. आणि हे बघा, सळ तर अजिबात या मशीनमध्ये बसत नाही. आणि ह्या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे आता 3 वर्ष झाले ही मशीन घेऊन, पण कुठल्याही प्रकारचा ह्याचा प्रॉब्लेम मला आलेला नाही किंवा खराब झाली आहे किंवा काही व्यवस्थित टिपा येत नाहीत, हे अजिबात आजपर्यंत झालेलं नाही.
तुम्हाला जर ह्या मशीनचा मेंटेनन्सचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.